आपण पाहत आहात मराठवाडा एक्सप्रेस न्यूज हाक तुमची सात आमची पाहत राहा मराठवाडा एक्सप्रेस न्यूज उपोषणाला गेल्या चोवीस तारखेपासून त्यांनी आमरण उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहेत त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी त्या परिसरातील बहुसंख्य नागरिक महिला भगिनी बंधू सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनस्वी आभार मानतो आणि रामेश्वर पवार यांनी हा जो आवाज उठवला गेल्या अनेक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित प्रलंबित होता परंतु रामेश्वर पवार यांनी हा उपोषणाचा मार्ग अवलंबल्यानंतर प्रशासन त्या ठिकाणी जागी झालं आणि प्रशासनाने त्या ठिकाणी तो रामेश्वरजी पवार यांना येत्या एक तारखेपासून त्या ठिकाणी तार सर्वेक्षणाचं काम सुरू करतील व कबाल्या देण्यासाठी यथोचित कारवाई करतील असे लेखी आश्वासन दिल्यानंतर व आपल्या सर्वांची परवानगी आपण सर्वांनी परवानगी दिल्यानंतर त्यांनी हा उपोषण मागे घेण्याचा निर्णय घेतला खरं पाहिलं तर त्यांचं किती कौतुक करावं तेवढं कमी आहे कारण काल संध्याकाळी त्यांचे सक्के भाऊजी त्या ठिकाणी मयत झालेले आहेत मयत झालेले असताना सुद्धा तुमच्या सर्वांसाठी आपल्या उदगीरमधील सर्व जे रहिवासी आहेत ज्यांना कबाला मिळाले नाही त्या सर्वांसाठी त्याने आमरण उपोषण केलं त्याबद्दल आपण सर्वांच्या वतीनं मी रामेश्वरजी पवार यांचं बी अभिनंदन आणि आभार मानतो आणि आपण सर्वजण पाठिंबा दिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो आमचं मागणी पर्वा क्रमांक नऊमध्ये संदर्भात होतं त्या संदर्भात गेल्या चोवीस तारखेपासून मी आमरण उपसण्यात बसलो होतो मागील काळात बरे वारंवार प्रयत्न करूनसुद्धा प्रशासन मा दात घेतलं नसल्यामुळे आज मला उप चोवीस तारखेपासून आम्हाला प्रश्न बस बसावं लागलं आज मंत्री महोदय सीओ तहसीलदार या सगळ्यांनी येऊन प येणाऱ्या एक एक तारखेपासून वार्डाचा सर्वे करून रितसर प्रस्ताव दाखल करू असं आश्वासन लेखी आश्वासन दिल्यामुळे आज मी प्रश्न मागे तात्पुरतं मागे घेत आहे अगर एक तारखेपासून ना सर्वे नाही चालू झालं तर मी पुन्हा आणखी आमरण प्रश्नाला बसतो